Doctor Agriwala crop care consulting Nashik आणि Phoenix hi tech research company Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी द्राक्ष शेतीविषयक मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात नाशिक जिल्ह्यात द्राक्ष बागांची लागवड व व्यवस्थापन कशा पद्धतीने केले जाते याबाबत सविस्तर मार्गदर्शन डॉक्टर अग्रिवाला क्रॉप केअर कन्सल्टिंगचे संचालक विष्णू गवांडे यांनी केले. यानंतर निफाड तालुक्यातील शिरवाडे वणी येथे कृषी चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले. या चर्चासत्रात महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले, बापूसाहेब गायकवाड, महेश अहिरे, लक्ष्मणराव महाडिक सर तसेच विष्णू गवांडे यांनी द्राक्ष शेतीतील आधुनिक तंत्रज्ञान, लागवड, खत व्यवस्थापन, रोग नियंत्रण आणि उत्पादन वाढीच्या विविध बाबींवर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी द्राक्ष शेतीमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रगतशील शेतकऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना द्राक्ष शेतीविषयी नवे ज्ञान मिळाल्याने समाधान व्यक्त करण्यात आले.
रोप लावलं होतं आणि त्याचा आज मोठा वटवृक्ष आमच्या जालना जिल्ह्यामध्ये तयार झालेला आहे आणि हा वटवृक्ष असाच फुलत राहो अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.
निश्चितच जालना जिल्ह्यामध्ये जे शेतकरी नाशिकला द्राक्ष बागांची जी फेरी म्हणजे द्राक्ष बागा पाहणीसाठी जे आलेले, या शेतकऱ्यांनी इथं ज्या व्हरायट्या बघितल्या, पेटेंट असतील, नॉन पेटेंट असतील किंवा या नाशिक जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे काम केलं जातं हे सगळं बघून आणि त्याचा ते निश्चितच तिथं त्यांच्या भागामध्ये जाऊन उपयोग करून घेणार आहे. ते करत असताना त्यांच्या काही समस्या आहे त्या त्यांनी ज्या इथं आमच्यासमोर ज्या काही समस्या मांडल्या त्या समस्या सोडवण्यासाठी आपण द्राक्ष बागायतदार संघ 100% जालना जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील. आणि जालना मुळात जिल्ह्याचा हा नाशिक विभागाला जोडलेला आहे हे त्यांना आजही माहीत नव्हतं. तर मागच्या 7-8 वर्षापासून तो या विभागाला जोडलेला आहे आणि या विभागामधून त्यांच्या सगळ्या समस्या सोडवल्या जातील. निश्चितच त्यांच्याकडे जे त्यांनी द्राक्ष बागायतदार संघाचं जे आउटलेट असतं तिथं जिब्रेलिक ॲसिड असेल, विद्राव्य खतं असतील, याच्यासाठी एक आउटलेटची त्यांनी मागणी केलेली आहे, ती आपण पूर्ण करणार आहे. निश्चित तिथं एक आउटलेट देऊ आणि लवकरच आम्ही तिथं जाऊन फेरी मारून त्यांच्याकडे शिवार फेरी करून त्यांना आउटलेट देऊ. दुसरी जी त्यांची मागणी होती का लॅबोरेटरीज पानदेठ परीक्षणसाठी लॅब तिथं असायला पाहिजे. मग आता ती लॅबची जरी आपण तिथं नसेल तर एका दिवसामध्ये लगेच तिथं आपण त्या आउटलेटला सगळे सॅम्पल जमा करून आणि ते सगळे ओझर येथे जी लॅब आहे द्राक्ष बागायतदार संघाची, त्या लॅबमध्ये पानदेठ परीक्षण करून आणि त्यांना ते रिपोर्ट त्याच दिवशी पोहोचवण्याची किंवा व्हॉट्सअपद्वारे मेलद्वारे आपण व्यवस्था करून देऊ, अशी आपण त्यांना सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणार आहे.
आपण जे क्रॉप केअर कन्सल्टन्सी म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शनपर काम करतो, त्याच्यामध्ये आपण आज एक कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला होता.
तो जालना जिल्हा असेल, बाकी इतरत्र जिल्हे असतील, त्या शेतकऱ्यांसाठी अभ्यास दौरा म्हणून आपण नाशिक जिल्ह्यामधील ज्या शेतकऱ्यांच्या व्यतिरिक्त ज्याही व्हरायटी आहेत त्या व्हरायट्यांसाठी आपण तो दौरा आयोजित केला होता. त्याला आपण अभ्यास दौरा म्हणतो की ज्याच्यामध्ये त्या शेतकऱ्यांकडे ज्या लॉंगेशनच्या व्हरायटी आहे, जुन्या व्हरायटी, त्याच्यामध्ये साधी सोनाका असेल, माणिक चमन असेल, अशा व्हरायट्यांचं प्रमाण जास्त आहे आणि नवीन ज्या व्हरायटी असतील त्या व्हरायटी त्यांच्याकडे अजून उपलब्ध नाहीत. मग त्याची पाहणी करून त्या शेतकऱ्यांना त्याचा चांगला फायदा त्या ठिकाणी होईल अशा उद्देशाने आपण त्या ठिकाणी आजचं नियोजन केलं. आज सकाळपासून बऱ्याचशा शेकडो शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी व्हिजिट दिल्या आणि त्या व्हिजिट दिल्यानंतर नक्कीच शेतकऱ्यांना त्याचा अतिशय चांगला फायदा त्या ठिकाणी होईल. कारण जे शेतकरी आज 5 वर्षापासून आमच्याकडे जोडले गेलेले आहेत त्या शेतकऱ्यांचा आपण एक कृषी सन्मान आपण त्या ठिकाणी पुरस्कार देऊन जो महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आपण आयोजित केला त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांसाठी तो आपण जो कृषी सन्मान आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा करत आहोत त्या शेतकऱ्यांतून त्यांना नक्कीच चांगली पुढील कामासाठी अतिशय जे आपण म्हणतो की चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्याकडून होईल अशी आशा व्यक्त करतो.